Welcome back to Vinya Bhatkya. आपण मागच्या भागात तुम्ही बघितलं असेलच, आपण आलेलो आहे ते 11 मारुतीचं दर्शन घेण्याकरता आणि आपला मुक्काम आहे ते कराडमध्ये. एपिसोड 1मध्ये आपण 3 मारुतींचं दर्शन घेतलं, त्याच्यात उंब्रजचा मारुती, नंतर आपण तिथून गेलो ते Shinganwadi चा मारुती बघण्याकरता आणि तिथून पुढेच 1-2 किलोमीटरवर असलेलं शिवाजी महाराज आणि समर्थ रामदास यांची जी भेट झाली त्या भेटीच्या जागेला आपण भेट दिली. असा आपला कालचा दिवस होता, का मागचा एपिसोड होता. या एपिसोडमध्ये आपण जाणार आहोत ते चाफळला. चाफळला 2 मारुती आहेत, एक आहे das maruti आणि दुसरा आहे तो vir maruti. त्याच्याबरोबर चाफळचं समर्थ रामदासांनी जे ram mandir निर्माण केलं आहे त्यालासुद्धा भेट देणार आहे. चाफळच्या राम मंदिरच्या परिसरामध्येच हे 2 मारुती आपल्याला दिसतील. आणि तिथून नंतर चाफळनंतर आपण जाणार आहोत ते Majgaon, साधारण 1-2 किलोमीटर आहे चाफळ गावापासून Majgaon चा गणपती बघण्याकरता, Majgaon चा मारुती बघण्याकरता. तर चला आपण आता निघूया आणि बघूया या 3 मारुतींचं दर्शन कसं होतंय ते. आपण आलो आहे ते विजय वाठारे साहेब यांच्याबरोबर आणि टूर अतिशय चांगल्या प्रकारे चालू आहे. कराडला मगाशी बोलल्याप्रमाणे कराडला आमचा मुक्काम आहे आणि तिथूनच हे मारुती दर्शन आम्ही घेतो आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही पुढे 3 दिवस कराडला थांबल्यानंतर पण नंतर नरसोबाच्या वाडीला 1 दिवस मुक्काम आहे, ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूच. पण तुम्ही जर मागचा व्हिडिओ बघितला नसेल तर नक्कीच माझा मागचा व्हिडिओ बघा आणि नंतर हा व्हिडिओसुद्धा बघा. म्हणजे आपले टोटल ह्या व्हिडिओच्या नंतर टोटल 5 मारुती दर्शन आपल्याला बघायला मिळेल. त्याच्यानंतर आपला येईल तो Sajjangad चा एक व्हिडिओ असेल, त्याला पण आम्ही भेट दिली होती, त्याच्याबद्दलची सुद्धा माहिती आपल्याला पुढच्या व्हिडिओत मिळेल. तर आपण आता निघूया. Shinganwadi पासून चाफळ साधारण एक 7-8 किलोमीटर आहे. तिकडे ram mandir बघण्याकरता आणि त्याच्याच परिसरामध्ये असलेले 2 मारुती बघण्याचं दर्शन घेण्याकरता.
चाफळला जाणारा रस्ता पण बघा किती सुंदर आहे. 11 maruti फिरताना तुम्हाला अशा छान रस्त्यावरनं तुम्हाला फिरायला मिळेल. सर्वीकडं हिरवगार ऊसाचे मळे दोन्ही बाजूला आपल्याला दिसतात. लाखो भक्तांचे श्रद्धास्थान म्हणजे चाफळचे ram mandir. चाफळ हे गाव सातारा जिल्ह्यातील माण नदीच्या काठी वसलेलं आहे. उंब्रजपासून अवघ्या 11 किलोमीटरवर हे ठिकाण आहे. सह्याद्री पर्वत रांगेने वेढलेले हे गाव समर्थ रामदास स्वामी चाफळचे ram mandir म्हणून आणि समर्थ रामदास स्वामींचे जीवनचरित्र यामुळे हे महत्त्वाचे आहेत. आता हे जे चाफळ गाव आहे हे आपण पुणे बेंगलोर हायवेने उंब्रज मार्गे आपण इथे येऊ शकतो की हायवेपासून साधारण 11 किलोमीटर अंतरावर हे चाफळ गाव आहे. गाव बाहेरून छोटे वाटते पण बरेच मोठे आहेत. स्वामींनी इसवी सन 1648मध्ये त्यांचे काही शिष्य आणि काही गावकरी यांच्या सहकार्याने आपण हे जे बघतोय हे राम मंदिरचे काम पूर्ण केले. मुख्य म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांची त्यांना फार मोठी साथ होती. ram mandir जमिनीपासून उंच टेकडीवर आहे आणि बांधकाम जे आहे ते जुन्या दगडांमध्ये केलेले आहे. मंदिराच्या आतमध्ये जाण्यापूर्वी डाव्या साईडला एक मोठा लाकडी रथसुद्धा बघायला मिळतो आपल्याला आणि रामनवमीच्या दिवशी शोभायात्रेला हा रथ बाहेर काढण्यात येतो.
मंदिराचा परिसर अतिशय सुंदर असा ठेवलेला आहे. स्वच्छता पण फार सुंदर आहे. प्रसन्न असं वातावरण दिसतं.
रामदास स्वामी यांनी 11 maruti स्थापना केली आहे आणि त्यापैकी एक इथूनचं एक मंदिर आहे, मारुतींचं मंदिर आहे, त्याला das maruti म्हणतात. तर दास मारुतीचं मंदिरसुद्धा या राम मारुती मंदिराच्या बाजूला आहे आणि दुसरा एक मंदिर आहे राम मारुतीचं, ते मागच्या बाजूला आहे. हा das maruti Shriram मंदिराच्या समोरच आहे. श्रीराम मंदिरासमोर नम्र हनुमंताची मूर्ती आपल्याला इथे बघायला मिळते आणि समर्थांनी हनुमानची मूर्ती असली पाहिजे म्हणून या मारुतीची स्थापना केली. ही मूर्ती सुमारे 6 फूट उंच आहे. चेहऱ्यावर अत्यंत विनम्र भाव, समोर असलेल्या प्रभू श्रीरामांच्या चरणावर विसावलेले नेत्र अशी ही मूर्ती आहे. ह्या दास मारुतीसाठी समर्थांनी बांधलेले मंदिर आज जवळजवळ 325 वर्ष झाली आणि तरीसुद्धा तुम्ही बघताय हे मंदिर अतिशय उत्तम स्थितीत आहे. 1967 साली इथे भूकंप आला होता, त्याच्यातसुद्धा हे नीट उभं राहिले. ह्या भूकंपामध्ये सुद्धा ह्या मंदिराला काय जास्त काय झालं नाही, परंतु ह्या मूर्तीस त्यांनी बरंचसं काय ram mandir आणि ह्याच्यात रिनोव्हेशन केली, पण ह्या कायाकल्पातही दास मारुतीच्या मूर्तीत किंवा मंदिरात काही बदल झालेला नाही. आणि इथे समर्थकालीन सर्व शिल्प व वास्तू हे कायम ठेवण्यात आले आहे. असं हे सुंदर मंदिर आहे. आता आपण बघतायत ते आमचे वाठारे साहेबांनी नेहमीप्रमाणे मारुती स्तोत्र म्हणून इथे कंप्लीट केलेलं आहे आणि आता ते आतमध्ये दर्शनाला जात आहे.
1967 साली जेव्हा भूकंप आला तेव्हा या राम मंदिरला बरीच डॅमेज झालं होतं, पण अरविंद मफतलाल साहेबांनी या मंदिराकरता बरंच काही देणगी देऊन हे मंदिर 1972ला परत सुंदर असं मंदिर हे उभं झालं. तारकाकृती असलेलं हे मंदिर काळ्या दगडांनी बांधलेल्या चौथऱ्यावर उभे केले आहे आणि या मंदिराला आपण बघू बाहेरनं तर ते 5 शिखरे दिसतात. मंदिराचा मुख्य कलश सोन्याचा असून त्याच्यावर तांब्याची पताका आहे. बांधकाम करत असताना अजिबात लोखंड वापरले नसून मंदिराच्या पायऱ्या चढताना आपणास श्रीहरी विष्णूच्या 10 अवतारांची शिल्प दिसतात. तसेच मंदिराच्या उजव्या पिल्लरवर मत्स्य, वराह, कूर्म व नरसिंह या अवतारांची कोरीव शिल्पे सुद्धा रेखाटलेली आपल्याला दिसत आहेत. तसेच डाव्या पिलरवर बौद्ध, कलंकी, वामन व परशुराम यांची शिल्प रेखाटलेली आहेत व इतर शिल्पेसुद्धा आपल्याला मंदिरावर दिसतात. मंदिराच्या पाठीमागे सुंदर पांढऱ्या दगडामध्ये अलीकडच्या काळात जीर्णोद्धार केलेले सुंदर ram mandir आहे. फार सुंदर अशी कलाकृती आणि नक्षीकाम मंदिरांच्या खांबावर आणि भिंतीवर केलेले आपल्याला इथे दिसतंय. मंदिराच्या आतमध्ये आल्यानंतर मंदिराच्या मुख्य गाभारा मंदिरात सुंदर राम लक्ष्मण आणि सीतामाईची मूर्ती आहे.
मंदिरामागे एका बाजूला देणगी वगैरे देण्यासाठी एक काउंटर आहे, तसेच एका बाजूला नेहमी होणारे धार्मिक कार्यक्रम व त्यांच्या वेळा, फी याचे पण टाईमटेबल लावलेले आपल्याला दिसते. इथे सतत रामनामाचा जप करत बसलेले भक्तसुद्धा आपल्याला नेहमी इथे दिसतात.
चे ram mandir हे खरोखरच एक अद्भुत ऐतिहासिक आणि धार्मिक स्थान आहे. समर्थ रामदास स्वामींच्या काळापासून हे स्थान महत्त्वाचे राहिलेले आहे. मंदिराचे बांधकाम आणि त्याचा आजूबाजूचा परिसर खूपच प्रेरणादायी वाटतो. शिवाजी महाराजांच्या साथीने मंदिर आणखीन महत्त्वाचे ठरले आहे. मंदिरात मारुतीची मूर्ती आणि रथ हे खूपच आकर्षक आहेत. श्री रामनवमीच्या दिवशी इथे होणारी शोभायात्रा एक अविस्मरणीय अनुभव असतो असे तिथूनच्या लोकल लोकांनी सांगितले. श्री समर्थ रामदास स्वामी यांनी महाबळेश्वरपासून ते साताऱ्यातील कराडपर्यंत मारुतीची अनेक मंदिरे बांधली. श्रीराम मंदिरांच्या मागे सुमारे 300 फूट अंतरावर प्रताप मारुतीचे मंदिर आहे. मारुतीला भीम मारुती, प्रताप मारुती किंवा vir maruti असे 3 नावे आहेत. हे मंदिर देखील समर्थांनी बांधलेले आहे आणि अतिशय प्राचीन मंदिर म्हणून याला ओळखलं जातं. मुख्य मंदिराच्या सुरुवातीला मोठे पाषाणाचे तुळशी वृंदावन आपल्याला दिसत आहे. अतिशय सुंदर असं हे तुळशी वृंदावन आपल्याला दिसतंय आणि त्याच्या खालच्या बाजूला सुद्धा काही मूर्ती इथे कोरलेल्या आहेत. vir maruti मूर्तीची स्थापना इसवी सन 1570मध्ये केली असून त्यावेळेला स्वामी रामदास राम मंदिराच्या पश्चिम दिशेला एका घळीमध्ये वास्तव्य करत होते. त्या घळीला रामघळ असे म्हणतात. त्यांनी ram mandir बांधण्यासाठी गावातील अनेक लोकांना जागा मागितली. शेवटी काहींनी स्मशानभूमीतली ही जागा दाखवली. त्या जागेचा स्वीकार करून श्री रामदास स्वामींनी भव्य मंदिर बांधण्याचा संकल्प सोडला. त्यानंतर त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मदतीने मंदिराचे बांधकाम पूर्ण केले. प्रताप मारुतीची उंची सुमारे 7 ते 8 फूट उंच आहे. मूर्ती अत्यंत भव्य, उंच आणि रेखीवसुद्धा दिसते. भीमरूपी महारुद्रा या स्तोत्रामध्ये त्यांनी वर्णन केल्याप्रमाणे तो माथा मुरडिले आहे. मस्तकाच्या मुकुटात कुंडले आहेत. कटीभोवती सुवर्णाची कासोटी व तिला रुणझुण करणाऱ्या घंटा आहेत.
चाफळ गावावर आलेले कोणतेही दैवी संकट या मूर्तीच्या पूजेने दूर होते अशी त्या भागातील भाविक जनतेची श्रद्धा आहे. येथील मारुतीच्या हा दोन्ही मूर्तीच्या दर्शनासाठी जाणाऱ्या भाविकांसाठी येथील मंदिराच्या जवळच एक मठ आहे आणि या मठामध्ये राहण्याची व झोपण्याची चांगली व्यवस्था होते.
आणि मारुतीचं दर्शन घेऊन मग आम्ही बाहेर आलो आणि इथे असलेला एक कॅफेटेरिया आहे त्यांचाच. कॅफेटेरियामध्ये चहा आणि कॉफी अतिशय सुंदर मिळते. ते घेऊन आम्ही निघालो ते Majgaon चा मारुतीकरता.
Majgaon चा मारुती हे सातारा जिल्ह्यातील चाफळ गावाजवळ असलेलं एक प्रसिद्ध मारुतीचे मंदिर आहे, जे समर्थ रामदास स्वामींनी स्थापन केलेल्या 11 मारुती मंदिरांपैकी एक आहे. या मंदिराचा महत्त्व आणि इतिहास आपण जर बघितला तर या मंदिराची स्थापना स्वामींनी शके 1571 म्हणजेच इसवी सन 1650मध्ये केली. मूर्तीची निर्मिती कशी झाली ही सुद्धा एक मजेदार गोष्ट आहे. ती म्हणजे Majgaon च्या वेशीवर घोड्याच्या आकाराचा एक मोठा दगड होता, ज्याला स्थानिक लोक ग्रामरक्षक मारुती म्हणून पूजत असत. गावकऱ्यांच्या विनंतीवरून समर्थांनी स्वतः त्या दगडावर एक सुंदर मूर्तिकाम करून मारुतीची मूर्ती घडवली आणि तिची प्रतिष्ठापना केली. ही मारुतीची जी मूर्ती आपण बघतोय ही साधारण 5 फूट उंचीची असून ती पश्चिममुखी आहे. विशेष म्हणजे ह्या ज्या मारुतीचं तोंड जे आहे ते चाफळ येथील श्रीराम मंदिराच्या दिशेने आहे. आणि हा जो मारुती आहे हा भीमरूपी स्तोत्रामध्ये वर्णन केलेल्या मारुतीचं रौद्र मुद्रेतली ही मूर्ती आणि मारुतीच्या पायाखाली दैत्य आहे. याचं जर धार्मिक महत्त्व तुम्ही बघितलं तर समर्थ रामदास स्वामींनी संपूर्ण महाराष्ट्रात शक्तीची उपासना महत्त्व पटवून देण्यासाठी मारुती मंदिरांची स्थापना केली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नेतृत्वाखालील मराठा साम्राज्याच्या उभारणीत मध्ये शारीरिक तंदुरुस्ती आणि धैर्य जागृती करणे हा त्यामागचा उद्देश होता. ती हे त्यातील एक महत्त्वाचे स्थान मानले जाते. मारुतीचे आपण आता बघतोय ते रस्त्यावर समोर एक ते आणि इथेच लोकं सगळी बसलेली असतात. पण हे मंदिर जे साधारण
जवळच कृष्णा नदीच्या काठावर बसलेले असून हे सांगली म्हणजे ही जी 11 maruti आपण व्हिजिट करतोय ही सर्व मंदिरे साधारण सातारा, सांगली आणि कोल्हापूरच्या जिल्ह्याच्या परिसरात आहेत.
या भागात आपण बघितले das maruti, vir maruti आणि Majgaon चा मारुती. आजच्या दिवसातले आपण एकूण 5 बघितले. हॉटेलमध्ये आलो आणि मग छानपैकी डिनर करता आम्ही त्यांच्या रेस्टॉरंटमध्ये गेलो. चांगल्यापैकी गरमागरम सूप घेतलं होतं. हॉटेल हे व्हेजिटेरियन करता फेमस आहे. त्याच्यानंतर मग रोटी, 2 भाज्या, बटर रोटी तर अतिशय सुंदर होती आणि ज्या भाज्या दिल्या होत्या ती पण बैंगन मसाला होता आणि आलू टिक्की मसाला, अशा आम्ही 2 भाज्या घेतल्या होत्या आणि मेथी रोटी. छान असं हे व्हेजिटेरियन जेवण आहे. कराडमध्ये हे व्हेजिटेरियन गोष्टीकरता फेमस असं हे रेस्टॉरंट आहे आणि बरीचशी मंडळी इथे जेवण्याकरता इथे येताना आम्हाला दिसली. संध्याकाळी 9 वाजता तर हे हॉटेल सुंदर असं हे व्हेजिटेरियन करता रेस्टॉरंट आहे या हॉटेलचं. Thanks for watching. Video आवडल्यास लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. आता पुढचा व्हिडिओ आपण घेऊन येऊ, तो सज्जनगडाचा असेल. तोपर्यंत bye bye and take care.